आम्ही जात आहोत आई अंत्राळ माऊलीच्या मंदिराकडे. चला तर मग जाऊया आपण आपल्या माऊलीचं दर्शन घेण्यासाठी. ही आहे आमची पायी जाण्याची वाट. आणि हा रस्ता आहे, आता नवीनच हा रस्ता केलेला आहे आई अंत्राळ माऊलीच्या देवळाकडे जाण्यासाठी. हे आहे आमच्या आईचं देऊळ. हाय.
हाय. हाय.
इथे मंदिराच्या बाजूलाच आमच्या देवीची सहान आहे.